मी काय नाही, मी बंद करून.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी मोनिका, मोनिका मोहन या आपल्या चॅनेलवरती मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजपासून नवरात्र सुरू झाले आहे. माझ्याकडून तुम्हा सर्वांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर नवरात्र म्हटल्यावर सगळ्याच लेडीजच्या मनामध्ये खूप उत्साह असतो. तर आज आहे घटाची पहिली माळ आणि आजचा कलर आहे पांढरा. तर मी थोडीशी सा-, पांढऱ्या कलरची साडी वेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. असो, आज सगळीकडेच पांढऱ्या कलरचे कपडे किंवा पांढऱ्या कलरच्या साड्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आज घटाची पहिली माळ आहे. सगळीकडेच मंदिरापुढे म्हणा, देवीपुढे किंवा मग घरामध्ये सगळीकडेच आज घट बसणार आहेत. परंतु आमच्या गावाकडे वेगळी पद्धत आहे. आमच्या गावाकडे सगळ्या भावकीचे देव एकत्र आहेत आणि जिथे देव असतात तिथेच घट बसवतात, म्हणजे सगळ्या भावकी मिळून एकच घट बसवतात, अशी पद्धत आहे गावाकडे. त्यामुळे मी इथे घरामध्ये घट बसवणार नाही. आणि मला इथे अखंड दिवा लावायचा होता. मी असा निश्चय केला होता की देवीपुढे नऊ दिवसाचा अखंड दिवा लावायचा, पण काही कारणामुळे मला तेही जमणार नाही. कारण काही दिवसापूर्वी आमचे आजोबा सासरे ऑफ झालेत आणि त्यामुळे घरामध्ये सुद्धा अखंड दिवा लावता येणार नाही. तर इथे आहे सामुदायिक मंडळ आणि इथे देवी वगैरे बस देवी बसवतात, तिथे घट बसवतात. मग संध्याकाळी तिथे घट बसवणार आहे आणि तिकडे जाऊन घट कसा बसवतात तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे, अ, देवीची पूजा वगैरे कशी करतात ते मी संध्याकाळी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्याही वर्षी मला अखंड दिवा लाव-, लावता येणार नाही, तर पुढल्या वर्षी मी नक्की अखंड दिवा लावण्याचा प्रयत्न करणार आहे. तर असो, अ, पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा नवरात्रीचा नऊ दिवसांचा सण आपला खूप आनंदात जाईल असं मला वाटतंय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हालाही पाहायला मिळेल की घट वगैरे कसं बसवतात. तर चला आता आपण नंतर भेटूया.
कट होत चाललंय हो.
किती मोठं आहे ना पण. सायंकाळच्या वेळी जवळजवळ अंधार पडायच्या सुमारास आकाशामध्ये इतकं छान इंद्रधनुष्य तयार झालं होतं आणि खूप मोठं होतं आकाराने. आणि सायंकाळच्या वेळी आमच्या घरासमोरून असं काही दृश्य दिसतं. इथे पुणे नाशिक हायवे आहे आणि असं दृश्य असतं समोरून. आणि इथे एक नवीन शॉप तयार झाला आहे, अनुग्रह सिल्क साडी. तर याचं उद्घाटनही लवकरच होईल, दसऱ्याच्या आसपास. ते शॉपचं काम चालू आहे आणि इथेही साडीचंच दुकान बनतंय. किती आले का सगळ्या बाया? नाही आल्या अजून.
ती गेली ना कल्पना ताई घरी, म्हणजे एक एक राहते आता, गोळा नाही केला एकदम.
हम्म, आणली का देवी? देवी कुठे ठेवली?
देवी इकडे ठेवली.
हा, काढा की तुम्ही.
नाही बाई, मला नाही येत, मला येत नाही. या काढ, हे काढीन ना.
कुठे छाप आणलेत ना?
रांगोळी देईन, छाप देईन, सगळं ते. पण मला काय म्हणायचंय, पुढे सजावट झाल्यावरच काढ ना, पाय बी देईन ना.
इथं काढायचं का?
नाही, वर नाही, वर नाही, खाली खाली.
इथं कुठं पूजा हे साड मग मग
फरशी ठेवू का तिथे?
फरशी
इथं इथं काढायची का?
मोठी फरशी आहे का? हा, काढ मला इथं खालीच काढ.
तर बा
आपण इथंच काढायचो ना. हा, असंच काढ.
ए, तुम्ही बाहेर थांबा.
पोरा बाहेर खेळा बरं जराशी.
हो बाहेर बाळा, बाहेर खेळा. त्यांना गाणे तरी लावून. ए छोटे पूर्ण बाहेर आवाज आला पण करू. दीदी बाहेर हो बाहेर. त्यांना काम करतो नंतर या बघा. दीदी बाहेर खेळ. अरे बाहेर थांब ना, इथं काय?
धर ना
ते आमऱ्याचा स्पीकर आणतो.
हा,
अरे आपल्या देवीचं गाणं आहे.
नाही लागत.
आधी पाया पडायचं मग नाचायचं.
पाणी नको जरा इकडे काढ.
देवी इकडे थोडं पाठवून देवी मांडून ठेवू आणि तिथं घट ठेवूया ताटवरती बसवा.
ए बाळा थांब ना बाहेर. ए बाळांनो बाहेर, ए बाहेर खेळा. ए सगळ्यांना बाहेर घे. नाचायचे गाणे
नाही, राहू द्या, राहू द्या. उभं राहील कोणी ताट बसेल एवढं फक्त.
फरशी ठेवू का मग? याच्यावर काढता का?
तिथं ठेवा.
ताट बसा. बघा ताट बसतंय का?
आता ह्या वेळेला सायंकाळचे सात वाजले असावेत आणि इथे देवीची स्थापना करायची आहे आणि घट पण बसवायचा आहे, त्यामुळे सगळ्या बायका जमा झाल्या आहेत. तर प्रिपरेशन चालू आहे. पाटाच्या बाजूला घट बसवण्यासाठी एका ताटामध्ये माती चाळून घेतली आहे आणि त्यामध्ये आता सगळे धान्य जे आहेत एका पुडीमध्ये रेडीमेड जे आहेत धान्य ते आणले आहेत आणि ते मिक्स करायचेत. तर सामुदायिक मंडळ म्हटलं तर एक वस्तू असते, एक वस्तू नसते, तर त्या सगळ्या जमा करता करता खूप उशीर होतो. तरी ते वस्तूंची जमवाजमव पण चालली आहे आणि बाजूला प्रिपरेशन पण चालू आहे. तर अशा ठिकाणी एकत्रामध्ये आपण जेव्हा काम करतो तेव्हा खूप उत्साह आणि आनंद असतो. तर इथे देवीची स्थापना करण्यासाठी आम्ही पूर्वतयारी करून घेत आहोत आणि बॅक साईडला लहान लहान मुले उड्या मारतायत आणि खूप गोंगाट करतायत, तर त्यांचाही खूप आवाज येतोय यामध्ये.
पानं पण आहे. सात पानं लागतात.
हा सात अजून आणलेले पाच वरती माळ पण पहिली आज सात त्याचेच आहे.
मग सातच आणले. मग किती आणू आणखी?
अजून सात
सात आणू. माळ बनवा ना.
पानाची माळ आली तर पाच पानं लागतील कळसाला. नंतर सांगते मी तुम्हाला. बाहेर खेळा जा आता, जा बाहेर खेळा. वात करा झाड याचे हातात पडा ना.
आता फक्त फुलं, तेल, आणखी काय आणायचं? सगळं आणलं, अगरबत्ती तुम्ही बघून घ्या. नाही
सगळी पूर्वतयारी करून झाली आहे आणि आता देवीची स्थापना होत आहे. तर दुर्गा देवीची मूर्ती आहे आणि खूप आकर्षक अशी मूर्ती आहे. आता यापुढे देवीची पूजा वगैरे केली जाईल, हळदी कुंकू वाहून देवीची ओटी वगैरे भरतील आणि देवीपुढे जे फळं वगैरे ठेवतात ते ठेवली जातील. आणि पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ असते, तर विड्याच्या पानांची माळ इथे तयार केली आहे आणि पहिली माळ घालतील. तरी त्यानंतर या यापुढे आरती होईल देवीची आणि रात्री मग दांड्या गरबांचा का कार्यक्रम सुरू होईल. नवरात्रीमधील आजचा हा पहिला दिवस आहे, पहिली माळ आहे. तर नऊ दिवस खूप मजा येणार आहे, खूप धमाल येणार आहे. तर आजच्या ह्या पहिल्या दिवशी देवीची सेवा करायला माझाही थोडा हात हातभार लागला, त्याबद्दल मला खूप छान वाटलं. तर यानंतर शौर्याच्या पप्पांनी कॉल करून मला बोलावून घेतलं, कारण घरी गेस्ट येणार होते, त्यामुळे मलाही घरी जावं लागलं. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.